श्री शिवाजीराजे पतसंस्थेची अभिमानास्पद कामगिरी, संस्थेचे अध्यक्ष अजय थोरात यांचे प्रतिपादन. श्री शिवाजीराजे पतसंस्थेने सभासदांच्या आर्थिक प्रगतीसाठी मोलाचे योगदान दिले आहे. या संस्थेने सभासदांचा विश्वास सार्थ ठरवत सहकारात अभिमानास्पद अशी कामगिरी केली असल्याचे प्रतिपादन संस्थेचे अध्यक्ष अजय थोरात यांनी केले. सभासदांनी संस्थेच्या कारभारावर दाखवलेला विश्वास व सहकार्यामुळे संस्थेने कौतुकास्पद अशी प्रगती केली आहे. यापुढेही असेच सहकार्य करावे असे आवाहन थोरात यांनी यावेळी केले. पेठ वडगाव येथील श्री शिवाजीराजे व्यापारी पतसंस्थेची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेताना थोरात म्हणाले, गतवर्षीपेक्षा अहवाल सालात एक कोटी चौऱ्याण्णव लाख साठ हजार इतक्या ठेवींची वाढ झाली आहे. संस्थेस अहवाल सालात वीस लाख सत्तावीस हजार नफा, ठेवी तेवीस कोटी चार लाख, कर्जे बारा कोटी नव्याण्णव लाख, गुंतवणूक दहा कोटी चौसष्ट लाख इतकी झाली आहे. यावेळी मनोगत व्यक्त करताना डॉक्टर अभयसिंह यादव म्हणाले, संस्थेने केलेली प्रगती कौतुकास्पद आहे. संस्थेकडे सभासदांनी जास्तीत जास्त व्यवहार करून आपली प्रगती साधावी असे आवाहन केले. यावेळी संस्थेचे सभासद शरद गुरव, मोहन पाटील, हेमंत कुमार पाटील, डॉक्टर रवींद्र जंगम, शरद पाटील, शरद जाधव, सुनील माने, सचिन तुरंबेकर, बाजीराव धनगर यांनी चर्चेत सहभाग घेतला. सभेचे नोटीस व विषय वाचन मुख्य व्यवस्थापक संतोष नांगरे यांनी केले. सभेचे सर्व विषय एकमुखाने मंजूर करण्यात आले. सभेत क्रीडा व शैक्षणिक क्षेत्रात यश मिळवलेल्या सुमती लठ्ठे, अर्चित मकोटे, सना शिकलगार, प्रसाद पाटील, श्रेयस देवकर, राजस्व हिरवे, श्वेता पोळ, ॲडव्होकेट रमेश पाटील, अमिताभ सनगर, पुष्पराज भोपळे, सुहास जाधव, राहुल शिंदे, संतोष सनगर, प्रकाश सावर्डेकर, सुहास घोदे आदी उपस्थित होते. सभा यशस्वी करण्यास संग्राम थोरात, अभिजित शिंदे, हेमंत पाटील, डॉक्टर रवींद्र जंगम, अभयसिंह थोरात, संदीप पाटील, संस्थेचे सर्व कर्मचारी, बचत प्रतिनिधी यांनी परिश्रम घेतले. सभेचे सूत्रसंचालन व आभार संस्थेचे मुख्य व्यवस्थापक संतोष नांगरे यांनी मानले.
संस्थेची उत्तरोत्तर प्रगती, आपणास जास्तीत जास्त चांगली सेवा सुविधा पुरवणे उद्देश साध्य करण्यासाठी आपण सर्व सर्वांचे सहकार्य दा दाखवलेले आहे. विश्वास कायम राखण्याची अपेक्षा आहे. संस्थेची प्रगतीमध्ये असंख्य ग्राहक, सभासद, हितचिंतक, सहकार्य, आजी माजी संचालक, सर्व कर्मचारी यांचे श्रम व मोलाचा वाटा आहे. इथून पुढे संस्थेच्या माध्यमातून समाजाच्या तळागाळातील लोकांची सेवा करण्याची व त्यांच्या प्रगतीची सहभा त्यांच्या प्रगतीमध्ये सहभागी होण्याची संधी आम्हा सर्वांना मिळावी ही हीच प्रार्थना. आपल्या संस्थेचे सन दोन हजार चोवीस पंचवीसचा सविस्तर अहवाल आपल्यापुढे सादर करत आहे, त्यास आपण मंजुरी द्यावी.
सभासद भागभांडवल भागभांडवल चौऱ्याऐंशी लाख सत्तावीस हजार दोनशे. अहवाल सालात सभासद संख्या एकतीसशे एक वरून एकतीस तीन दोन एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर एकतीसशे छप्पन इतकी झाली आहे. वसूल भाग भांडवल गतवर्षी सत्याहत्तर लाख एक्क्याण्णव हजार सहाशे इतकी होती, त्यात आता सहा लाख पस्तीस हजार सहाशे इतकी वाढ होऊन चौऱ्याऐंशी लाख सत्तावीस हजार दोनशे इतकी झालेली आहे. गंगाजाळी व इतर निधी एक कोटी तेवीस लाख बारा हजार सहाशे एकोणीस. संस्थेचे स्थैर्य व सुरक्षित.